हिंदुत्व युवा प्रतिष्ठानच्या वतीने अहिल्यानगर येथील नालेगाव येथे आयोजित भव्य जंगी निकाली कुस्ती स्पर्धा उत्साहात पार पडली. ग्रामीण क्रीडा परंपरेचा भाग असलेल्या या कुस्ती स्पर्धेला हजारो प्रेक्षकांची गर्दी होती. यामध्ये राज्यभरातून नामवंत मल्ल सहभागी झाले होते. या थरारक स्पर्धेचे विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे डॉक्टर सुजय विखे पाटील यांची उपस्थिती. यावेळी त्यांनी सामान्य माणसांप्रमाणे आखाड्यात जमिनीवर बसून कुस्तीचा रोमांचक थरार अनुभवला आणि खेळाडूंना भरभरून प्रोत्साहन दिलं. गावकुसातील परंपरा आणि मातीतली ताकद अनुभवताना डॉक्टर विखे पाटील म्हणाले, कुस्ती हा खेळ नाही, ती संस्कृती आहे. आपल्या मातीत रुजलेला, घामाने सिंचन झालेला हा खेळ आपल्याला मातीशी, आपल्या माणसांशी बांधून ठेवतो. त्यांच्या उपस्थितीने गावक्यांमध्ये आणि कुस्तीप्रेमींमध्ये नवचैतन्य संचारलं. आयोजकांनीही त्यांचे मनःपूर्वक स्वागत करत विशेष सन्मान केला. या स्पर्धेत अनेक कुस्त्या चुरशीच्या झाल्या. प्रेक्षकांनी प्रत्येक डावाला टाळ्यांचा कडकडाट करत उत्तम प्रतिसाद दिला. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, Ahilyanagar.